पाणी पिऊन नक्की शरीराला काय फायदा होतो? डोकेदुखी, पाठदुखी अशा त्रासामुळे पाण्यापासून नक्की सुटका मिळते का? हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर अजिबात काळजी करू नका. हा व्हिडिओ आहे फक्त तुमच्यासाठी. आजचा टॉपिक आहे पाणी पिण्याचे फायदे. आता तुम्ही म्हणालच पाणी पिण्याचे फायदे तर आम्हाला माहितीच आहेत. हो, तुम्हाला माहीत असतील, पण अजून सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्हा सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. हायड्रेटेड राहण्यासाठी थोड्या थोड्या वेळानं पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे, हे तर आपल्याला सगळे सांगत असतात. अलीकडे आपल्याला पाणी पिण्याची आठवण करून देण्यासाठी स्मार्टफोनमध्ये रिमाइंडर ॲप सुद्धा हे ॲप अवेलेबल आहे. तरी लोक पाणी पिण्याचा कंटाळा करतात. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी सुद्धा लोक कंटाळा करतात. असं का? मानवी शरीरामध्ये पाणी नेमकं काय कार्य करतं? नक्की पाण्याचं महत्त्व काय आहे आपल्या शरीरामध्ये? किती लिटर पाण्याची गरज असते डेली आपल्या शरीराला? या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी ही माहिती आज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. चला तर मग आपण लगेच स्टार्ट करूया विषय. चला तर मग आपण पाहूया पाणी पिण्याचे फायदे काय काय आहेत. नंबर वन, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. टॉक्झिन्स म्हणजे विषारी घटक. आपण शरीर शुद्ध करण्यासाठी ग्रीन टी किंवा फॅन्सी प्रोडक्टचा आधार घेतो, पण तुम्हाला माहित आहे का, मुबलक प्रमाणात पाणी पिणं हा सुद्धा शरीर शुद्ध करण्याचा एक उत्तम मार्ग ठरतो. यामुळे किडनीचं कार्य उत्तम चालतं आणि मुबलक प्रमाणात जास्त प्रमाणात पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त आणि युरिन शुद्ध व्हायला मदत होते. नंबर दोन, पाण्यामुळे तुमची त्वचा निरोगी राहते. जर तुम्हाला डिहायड्रेशन झालं असेल तर तुमची त्वचा कोरडी पडू शकते, तुमचा चेहरा डल दिसू लागतो. डिहायड्रेशनचा थेट प्रभाव हा आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. जर तुम्हाला तुमची त्वचा नितळ आणि चमकदार पाहिजे असेल, हवी असेल, तुम्हाला पुरेसं पाणी हे पिलंच पाहिजे. नंबर तीन, पाण्यामुळे तुमची पचनसंस्था सुधारते. पाणी पिल्यामुळे पचनक्रिया सुधारते. यासाठी भरपूर पाणी पिणं नक्कीच फायद्याचं ठरतं. गरम पाण्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर तो होणार नाही. नंबर चार, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शरीरातील प्रत्येक ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा व्हावा यासाठी पाण्याची, मानवी शरीराला पाण्याची खूप गरज असते. यामुळे शरीरातील कार्य उत्तम चालतात. नंबर पाच, डोकेदुखीपासून मुक्ती मिळते. डिहायड्रेशनमुळे आपण बऱ्याचदा सगळीकडे पाहतो की मायग्रेनचा त्रास हा सगळीकडे जाणवत आहे. तुम्हाला सुद्धा मायग्रेनचा त्रास होत असेल तर तुम्ही सतत पाणी पित राहा. सतत पाणी पिल्यामुळे तुम्हाला सुद्धा मायग्रेनच्या त्रासापासून मुक्ती मिळू शकते. नंबर सात, पाठदुखी कमी होते. बैठे काम करणाऱ्या लोकांसाठी पाठदुखी ही कॉमन समस्या झाली आहे. ही समस्या दूर करण्यासाठी पाणी मुबलक प्रमाणात घेतलं पाहिजे. पाण्यामुळे पाठीच्या मणक्यातील द्रवपदार्थ संतुलित राहतात, पाठीचा कणा लवचिक होतो, शरीर लवचिक होतं. नंबर सहा, पायामध्ये क्रॅम्प येतात.
झोपण्यापूर्वी पाणी पिल्यामुळे पायामध्ये मुंग्या येणं, गोळे येणं, क्रॅम्प हे येणार नाहीत. पायामध्ये क्रॅम्प येण्याचं मुख्य कारण म्हणजे डिहायड्रेशन. यासाठी तुम्ही मद्यपान करणं टाळा, कॉफी अतिप्रमाणात सेवन करणं टाळा, चहाचं अतिप्रमाण कमी करा. यामुळे तुमचं डिहायड्रेशन होणार नाही आणि यामुळेच तुमचं डोकेदुखी, पायामध्ये क्रॅम्प येणं, गोळे येणं यापासून तुम्हाला सुटका मिळू शकते. कमरेत जर लचक भरण्याची समस्या होत असेल तर भरपूर प्रमाणात पाणी प्या. यामुळे शरीरातील लॅक्टिक ॲसिड विकसित होऊन दाह कमी होतो. सतत पाणी पिल्यामुळे वॉशरूमला जावं लागतं, तर त्यासाठी लाजू नका, कंटाळा अजिबात करू नका, पाणी पिण्याचा अजिबात कंटाळा करू नका, हे लक्षात ठेवा. युरिन वाटे तुमच्या शरीरातील विषारी घटक, टॉक्झिन्स बाहेर फेकले जातात. त्यामुळे वॉशरूमला जाण्यासाठी तशीच तुमची हालचाल पण होते, म्हणून पाणी हे भरपूर प्रमाणात पी. नंबर आठ, पाणी हे तुमच्या शरीराचं संतुलन राखतं. तुमच्या पेशींचं कार्य असेल, तुमच्या टिश्यूंचं कार्य असेल, अशा शरीराची कार्य सुरळीतपणे राहण्यासाठी पाणी फार महत्त्वाचं असतं. पाणी पिल्यामुळे शरीराचं संतुलन तर राहतंच, त्याचबरोबर शरीराचं तापमान सुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. घाम येणं, पचन होणं, हायड्रेशन होणं अशा कार्यांमुळे शरीराचं तापमान जे आहे ते पाणी पिल्यामुळे नॉर्मल राहतं, कंट्रोलमध्ये राहतं. नंबर नऊ, तोंडाला दुर्गंधी येत नाही. तोंड सुकल्यामुळे तोंडाला एक प्रकारचा घाणेरडा वास येतो, तर तो वास न येण्यासाठी स्वतःला हायड्रेटेड ठेवणं फार गरजेचं असतं. पाणी पिल्यामुळे आपण जेवणानंतर जे काही तोंडामध्ये अडकलेलं अन्न आहे किंवा जंतू आहेत ते निघून जातात, आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं पाणी पिण्याचे सविस्तर काय काय फायदे असतात. अशाच विषयावर अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ करावेत हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.